आज सकाळी मी फोन हातात घेतला आणि व्हॉट्सअपवर स्टेटस पाहू लागली. बघते तर काय, प्रत्येकाच्या स्टेटसवरती वाढदिवसाचे फोटो होते. ते पाहून मी सुद्धा चकित झाले व विचारात पडले, आज 1 जून, प्रत्येकाचाच वाढदिवस कसा? 1 जूनला वाढदिवस प्रत्येकाचाच कसा? हे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडले असतील ना? चला तर मग जाणून घेऊया 1 जून आणि वाढदिवसाचं कनेक्शन काय. 1 जून ही केवळ सामान्य तारीख नसून या दिवसाला अनेक आठवणी आहेत, जो एक विशिष्ट काळातील आठवणी, जीवनशैली, संस्कार याची साक्ष देतो. अनेक वर्षांपूर्वी भारतातील नागरिक हे शेतकरी होते. शिक्षणाची व्याप्ती लिखाणापुरता आणि लेखनापुरता मर्यादित होती. शिक्षण व्यवस्था ही बोर्डाच्या परीक्षेपर्यंत सीमित होती. जर एखादं मूल वर्षाच्या मध्यात जन्माला आलं तर त्याचं एक शैक्षणिक वर्ष वाया जात असे. पालक शाळेत प्रवेश करताना 1 जून ही मुलाची जन्मतारीख लावत, जेणेकरून मुलाचा 6 महिन्याचा वेळ वाचेल. अनेकदा आई वडील अशिक्षित असायचे, परंतु त्यांची इच्छा अशी असायची की आपल्या मुलांनी शिकावे, म्हणून ते गुरुजींना सांगायचे, तुम्ही काहीही करा पण आमच्या मुलाला शिकवा. हाच त्या काळातला विश्वास. म्हणूनच 1 जून ही तारीख 50 वर्षावरील नागरिकांसाठी जन्मतारीख म्हणून ठरली. ही तारीख केवळ जन्मतारीख नसून एका पिढीच्या संघर्षाची, संस्कृतीची आणि शिक्षणाच्या श्रद्धेवरील खूण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.